वसई विरार नालासोपारा कुंभार समाजाचे वार्षिक स्नेहसंमेलन पार पडले. सेवानिवृत्त महसूल अधिकारी वासुदेव नारायण कामणकर यांच्या "इदं न मम" या स्वहस्तलिखित धार्मिक पुस्तकाच्या तिसऱ्या आवृत्तीचे प्रकाशन हभप दीपकजी खरात महाराज यांच्या शुभहस्ते करण्यात आले. पहिल्या दोन आवृत्तींना वाचकांचा उत्तम असा प्रतिसाद लाभल्याने आता तिसरी आवृत्ती नव्याने पुन्हा वाचकांना आपल्या संग्रही ठेवता येईल. प्रकाशन सोहळ्याला उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहेत, त्या पाहुयात.
तसेच कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सन्मान्य श्री रमाकांतजी क्षीरसागर साहेब यांना विनंती आहे की आपण आम्हास मार्गदर्शन करून उपकृत करावे.
वसई विरार नालासोपारा कुंभार समाज गुणवंत ज्ञानवंत सत्कार समारंभाचे प्रमुख पाहुणे, आपल्या सर्वांचे आवडते हरिभक्त पारायण, ज्यांनी आपल्याला जवळजवळ एक तास संत गोरोबा काका यांच्याबद्दल अतिशय चांगलं असं थोडक्यामध्ये समजून सांगितलं, असे दीपकजी खरात साहेब, या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले कामनकर साहेब, सुशीलजी कुंभार साहेब, मीनाताई राजे कुंभश्री, संजयजी कलंकार, शरदरावजी भालेराव, यशवंतजी कुंभार, रमाकांतजी गोरे सर, रवींद्रजी रसाळकर, भगवानजी सुरोही साहेब, जयंती देसले, रामदासजी पाटील, डॉक्टर जितेंद्र भालेराव माझ्याबरोबर आलेले, पुंडलिकरावजी सोनवणे, भरतश्री शिरसाट, आपल्या कुंभश्रीचे संपादक संजयजी राजे आणि या स्टेजवर अनेक आपले रामजी पानेरकर आहेत आणि ज्यांनी खरोखर हे फेटे बांधले अजूनपर्यंत सुटले नाही अशी पूजा घाग हिचं सुद्धा आवर्जून नाव घेतलं पाहिजे, कारण तिनं हे फेटे अतिशय ह्या वयामध्ये बांधले, जे मला सुद्धा अजून कोणाला बांधता येत नाही आपल्या सर्वांना, त्यामुळे तिचं खरोखर अभिनंदन करतो. आणि उपस्थित सर्वच मान्यवर,
त्यांना
रमेशजींना बोला वरती.
खरोखर या
सांगा आणि त्यांना काउंटर लावले ते डॉक्टरांचा, त्यांचं डॉक्टर
समाज संघटनेने महेशजी सायकर असतील, प्रकाशजी पाटील असतील,
रमेश प्रजापती बोला.
आणि
आमचे जयंती परंदेकर, विजयजी पेंडलकर आणि प्रभाकर चिंदरकर आणि ज्यांनी खरोखर जे पुस्तक हे आपल्याला सर्वांना दिलं इंद नम, खरोखर मी त्यांचं खूप अभिनंदन करेल.
त्यांना काढताना त्यांना वाचायचं नाही. असताना
त्यांनी मला वाटतं मागच्या वर्षी दुसरी आवृत्ती मला त्यांनी पाठवली होती, अतिशय सुंदर, माझ्या फोनवर बोलणं झालं त्यांचं.
अगोदर त्यांना बोलवू.
एवढं पुस्तक आपण लिहिणं सोपं नाहीये, हाताने लिहिलेलं पुस्तक किती अवघड काम असतं हे मला वाटतं त्यांना माहिती आहे. आपण एक पत्र सुद्धा आजच्या काळात लिहू शकत नाही आणि त्यांनी खरोखर एक पुस्तक हाताने लिहिलेलं आहे जे समाजाला उपयोगी पडेल असं.
खरोखर मी तर असं सांगेन, जे आजच्या काळामध्ये आपण TV आणि मोबाईल पाहतो, आपल्या मुलांना ते पुस्तक वाचायला जर सांगितलं मोबाईलच्या टाईममध्ये किंवा TVच्या टाईममध्ये, तर त्यातून ज्ञानाची भर पडेल आणि आपला धर्म, आपली जात काय असते हे आपल्याला माहीत पडेल. अशी अतिशय उत्कृष्ट अशी लेखणी केलेलं पुस्तक आपल्याला हे प्रदान केलं, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे या मातीमधील हिरे गवसण्याचं काम या वसई विरार कुंभार समाजाने केलेलं आहे. खरोखर प्रत्येक जण समाजामध्ये काम करत असताना मला काहीतरी सत्कार भेटेल हा त्याच्यामध्ये कधी त्याचा हिशोब नसतो, तो काम करत असतो. परंतु समाजाने ज्यावेळेस जाणीव झाली आणि त्या व्यक्तींचा सत्कार केला त्यावेळेस त्याला खरोखर मोठेपण वाटतं. कारण समाजात काम करताना घरचं खायचं, लष्कराच्या भाकरी भाजायच्या, हे काम आपण करत असतो. आणि खरोखर या ठिकाणी अनुसार ताई मावशी असतील आमच्या, त्यांच्या बऱ्याच सत्काराच्या वेळेस मी उपस्थित हो. तर असे अनेक आमचे राजे साहेब आहेत आणि कमानकर साहेब आहेत, अनेक मान्यवर, खरोखर त्यांचं नाव इतकं मोठं आहे, मी खूप लहान आहे त्या मानाने, परंतु प्रदेशाध्यक्ष या नात्याने त्यांनी जे काम केलेलं आहे ते महाराष्ट्रामध्ये त्याचा खूप मोठा गुणगान आहे. त्याचा आदर्श समाजाने घ्यावा अशा प्रकारचं मी सर्वांना संबोधतो. त्याचप्रमाणे आपण विद्यार्थी गुणगौरव ज्यांनी ज्यांनी यश मिळवलं आहे त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. आणि मला माहित आहे भोजनाची वेळ झालेली, त्यामुळे मी थांबतो. जय हिंद, जय गोरोबा.
धन्यवाद सर. यानंतर आज आपण सुंदर असं कीर्तन श्रवण केलं, तर त्यांचं मनोगत आशीर्वादपर म्हणून आपल्याला घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. खरातजी, आम्ही कुंभार समाजात जन्माला येऊन कितपत आमच्या खांद्यावरचा कुकर्माचा भार उतरवला हा मोठा प्रश्न आहे. परंतु आपण कुंभार नसून तेर गावात जन्माला आल्यानंतर वयाच्या 5व्या दिवशी गोरोबा काकांच्या पवित्र चरणाची माळ आपल्या गळ्यात पडणं म्हणजे आश्चर्यजनक आहे. अत्यंत सुसंस्कृत आणि शैक्षणिक कर्तृत्व संस्कार संपन्न, तसेच राज्यस्तरीय सामाजिक, शासकीय, राजकीय, साहित्यिक आणि आध्यात्मिक पुरस्काराने गौरवलेले व्यक्तिमत्व म्हणजे श्रीमान हरिभक्तपरायण खरात महाराज यांचे थोडक्यात मनोगत. Yes, thank you.
वैराग्य महामेरू संत परीक्षक श्री गोरोबा काका, आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसलेली गोरोबा काकांची सगळी लेकरं, अनेकांचं माझ्याकडे लक्ष आहे, मला ठाऊक आहे. ज्यांचं नसेल त्यांना विनंती करतो, निव्वळ एक 5-7 मिनिटांसाठी माझ्याकडे लक्ष द्या. मला जाणीव आहे वेळ झालाय आणि ते लक्षात ठेवून मी बोलेन. एक माणूस बोलायला उभा राहिला, बोलत राहिला, बोलत राहिला, एवढा वेळ बोलत राहिला, खालचं एक पैलवान पोरगा हातात काठी घेऊन पुढं आलं. ते काठी बघून बोलणारा माणूस म्हणला, अरे बाबा काठी कशासाठी? म्हणला तुमच्यासाठी नाही, तुम्हाला इथं बोलायला बोलावलंय कुणी त्यांचं नाव सांगा. कामनकर सर किंवा आमच्या महेश दादा यांच्यावरती अशी काही पाळी येणार नाही याची दक्षता घेऊन अगदी अंतःकरणापासून एक 5-7 मिनिट बोलतो. मंडळी, अप्रतिम असा एक कार्यक्रम मी अनुभवतोय. अशा कार्यक्रमांना फारसा मी जात नाही, अत्यंत प्रामाणिकपणे खरं ते बोलतो, पण मला इथं येऊन एक वेगळं समाधान मिळालं. काही मंडळींचा जो सन्मान झाला त्या विषयानं उगी थोडा उल्लेख करून जातो. वरती बसलेले सगळे समाजभूषणच आहेत. ज्यांचा ज्यांचा सन्मान झाला हे सगळे समाजभूषण आहेत. ज्यांना ज्यांना जीवन गौरव प्रदान केला गेला ते आमचं भूषणच आहेत. भूषण आहात तुम्ही आमच्यासाठी असं म्हणतो त्यावेळेला ही जबाबदारी आहे हे सुद्धा बोलून दाखवतो. एक सभागृह आहे, एक हॉल आहे, त्याच्यामध्ये 100 माणसं आहेत, 99 माणसं झोपलेली आहेत, एक जागा आहे. नीट ऐका हा, 99 झोपलीत, एक जागा आहे. ऐका रे, जे 99 झोपली आहेत ना त्यांना ठाऊक नाहीये कुणीतरी एक जागा आहे, आणि त्यांना हेही ठाऊक नाही की आपण झोपलेले आहोत, कारण झोपेत कुठं काय कळतं. पण एक जो जागा आहे त्याला ठाऊक आहे 99 जण झोपलेले आहेत, आणि एक जो जागा आहे त्याला ठाऊक आहे की मी जागा आहे.
मी जागा का आहे याचं उत्तर कळणं, यातून मिळत असतो समाजभूषण, यातून मिळत असतो जीवन गौरव. तुम्ही समाजाला दिशा देणारी माणसं आहात, तुम्ही समाजाला एका बाजूला घेऊन जाणारी माणसं आहात. तुमची जबाबदारी मोठी आहे. हे कार्य पुढेही तुमच्या हातून घडत राहो ही सद्भावना व्यक्त करतो. दुसरा सन्मान अनेक विद्यार्थ्यांचा झाला, गुणवंत विद्यार्थी, आणि त्यांच्याशिवाय सुद्धा विद्यार्थी दशेचे अनेक मुलं मुली या ठिकाणी आहेत. तुमच्यासाठी दोन शब्द बोलेन. तुम्हाला चांगले गुण मिळाले म्हणून तुमचा इथे सन्मान झाला. इथं थांबू नका, पुढची पावलं टाकत राहा. पण तुमचे अंकातले गुण यापेक्षा सद्गुण अधिक महत्वाचे आहेत, हे आठवणीमध्ये असू द्या, आठवणीमध्ये असू द्या. विद्या विनयेन शोभते असं म्हणतात. मला चांगले मार्क्स मिळाल्यानंतर मला मोठं असल्यासारखं वाटायला लागतं. नाही रे, नम्रता हा भाग अत्यंत महत्वाचा आहे, अत्यंत महत्वाचा. एक घागर आहे, घागर. घागर एखाद्या हौदामध्ये, एखाद्या सरोवरामध्ये, तळ्यामध्ये जर बुडवायला प्रयत्न करताना आपण उभी धरली, उभी, आणि उभीच बुडवायचा प्रयत्न केला, घागर पाणी जात नाही सहज. पण तीच घागर एका बाजूला झुकवली, वाकवली, नम्र केली, पाणी सहज जातं, सहज जातं. नम्रता महत्वाचा गुण आहे. आम्हाला अधिक यावं वाटत असेल ना, महत्वाचा भाग आहे. रवींद्रनाथ टागोरांची एक कविता आहे. रवींद्रनाथ माठ आणि झाकणीचा संवाद लिहितात. माठ, आपण कुंभाराशी समाजाशी संबंधित आहोत. खालचा माठ, वरची झाकणी. झाकणी माठाला म्हटली, माठ दादा तुझ्या पोटात एवढं पाणी, मला थेंबरी देत नाहीस रे, एवढं पाणी थोडं तर द्यावंस ना. तो माठ म्हणला, झाकणी ताई तुला मला पाणी द्यावं वाटतं ग, द्यावं वाटतं, पण तू बसतेस माझ्या डोक्यावर, डोक्यावर बसल्यावर कसं पाणी देऊ मी? हवंय ना, मिळावं असं वाटतंय ना, खाली या, जमिनीवर उभा राहा आणि मिळावं यासाठी प्रयत्न करा. नम्रतेनं ते जास्त मिळतं हे लक्षात ठेवा. बाबांनो, मला पुन्हा हे बोलावं लागेल, विधवा माता भगिनीचा सन्मान फारसा कुठं केला जात नाही. तुम्ही ही एक खूप मोठी गोष्ट केली. कुठंतरी कुटुंबातही बाजूला गेलेली कुणी माऊली, तिला तुम्ही स्टेजवरती बोलावलं, मोठी गोष्ट आहे. ज्येष्ठांचा सन्मान केला, अरे त्यांनी योगदान दिलंय रे कोणत्या एका काळात, आज ज्येष्ठ असतील. वाईट वाटतंय मला, आज कार्यक्रमाला येत असताना तब्बल 2 ते 3 ठिकाणी वृद्धाश्रमाचे बोर्ड बघितलेत मी. अरे एका काळी 2 खोल्यांमध्ये 10 माणसाचं कुटुंब सांभाळलेली ही आज 2 मजल्यांमध्ये त्या दोघांना जागा नसावी. जगद्गुरु तुकोबांनी एके ठिकाणी लिहिलं, म्हटले भुके नाही अन्न, मेल्यावरी पिंडदान, हे तो चाळवा चाळवी, केले आपणची जेवी. जोपर्यंत माणसं आहेत ना तोपर्यंत सांभाळा, जोपर्यंत माणसं आहेत तोपर्यंत द्यायचा प्रयत्न करा. गेल्यानंतर गोड जेवणाची 10 लाखाची पंगत करण्याला काही अर्थ नाही. हे तो चाळवा चाळवी, तुम्ही त्यांचंही योगदान सांभाळलं, त्यांचंही लक्षात ठेवलं, तुम्हाला त्या कारणाने सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. या बोलण्याच्या ओघात इदं न मम या ग्रंथाचं आज प्रकाशन झालं हेही जाहीर करतो. ही उद्घोषणा करताना तुम्हा सगळ्यांना हा आग्रह सुद्धा करेन, याच्यामध्ये आमच्या घरामध्ये होणाऱ्या सगळ्या सण समारंभाविषयी तिथं पूजेला बसल्यानंतर जे म्हणायचंय ते समाविष्ट आहे. सगळ्या पूजा आम्हाला घरच्या घरी करता येतील. ज्येष्ठांना, घरातल्या मोठ्यांना, आई वडिलांना मी आग्रह करेन, हे पुस्तक असू दे आपल्या घरी, तुम्ही स्वतः वाचा, तुम्ही स्वतः वाचा, लहानांना संस्कार दिल्यासारखं होईल. आई वडिलांची जबाबदारी आहे, अगोदर आम्हाला तसं वागावं लागेल. मुलं आपोआप घेतील. एका घरी कार्यक्रमाला गेलो, कार्यक्रम संपल्यानंतर बसलो होतो, 2 लहान मुलं अंगणात, मुलगा मुलीला कसल्या तरी छोट्या छडीनं मारत होता, म्हणून त्याला जवळ बोलवलं, म्हटलं अरे का मारतोय? मुलाला म्हटलं. ती मुलगा काही बोलला नाही, मुलगीच म्हटली दादा मारत नाहीये काय मला, आम्ही मम्मी मम्मी आणि डॅडी डॅडी खेळायलोत. त्यांच्या पुढे आम्ही कसं वागतोय याच्यावरून संस्कार होत असतात हे लक्षात ठेवा. ते संस्कार आमच्याकडं यावेत असं जर वाटत असेल तर आम्हाला आमच्या परंपरेला लक्षात ठेवून पुढे जाण्याची गरज आहे. अधिक बोलत नाही, थांबतो. रामकृष्ण हरी.